नमस्कार मंडळी, मी प्रथमेश दळवी म्हणजेच Malvancho PHD तुमच्या सगळ्यांचं खूप दिवसानंतर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर तुम्ही मागे बघत असाल तर ही जी काही डेकोरेशन जे आम्ही करत आहोत हे आमच्या सोसायटीचं आहे. क्यू एन् ग्रीन्सचा राजा जो येणार आहे त्याच्या निमित्ताने हे डेकोरेशनची आम्ही तयारी करत आहोत. सोसायटीची काही मेंबर्स मिळून मी सुद्धा त्याच्यामध्ये डेकोरेशनसाठी मदत केली आहे. तर तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त बाप्पाच्या येण्याची आतुरता राहिलेली आहे आणि मागे लाइटिंग सोडायची आहे. नेक्स्ट डे आम्ही निघालो गणेशाची मूर्ती आणण्यासाठी फेज 1मध्ये आणि हा जो टेम्पो आहे तो बाप्पाच्या मूर्ती आणण्यासाठीच ठेवलेला आहे. तर हा टेम्पो पाहून मला लहानपणीची आठवण आहे, जेव्हा कोणाचं लग्न असायचं त्यावेळी आम्ही असं ट्रक टेम्पोमधूनच जायचो. सो हे पंटर लोक आहेत, आम्ही सगळे निघाले आहोत. तिथे गेल्यानंतर बाप्पाच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या. त्यामध्ये मला आवडलेली ही गणेशाची मूर्ती आहे. खूपच सुंदर आणि आकर्षक अशी होती. या मूर्तीमध्ये तो आहे तो आमच्या सोसायटीचा बाप्पा आहे. इथे मोठ्या मूर्तींसोबतच छोट्या अशा मूर्तीसुद्धा होत्या, ज्या खूप म्हणजे खूपच सुंदर दिसत होत्या आणि आकर्षक सुद्धा होत्या. हा आहे क्यू एन् ग्रीनचा राजा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
एवढे जण लोक त्या साईडने मागच्या बाजूला जा, फक्त मूर्तीच्या गाडून तुम्ही मागच्या
व्यवस्थित पकडा, व्यवस्थित पकडा.
बस, खाली घे, खाली घे, खाली घे थोडे. पवार खाली घे, अजून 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 घे, खाली खाली खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. अशा प्रकारे आम्ही खूप सावधगिरीने बाप्पाची मूर्ती टेम्पोमध्ये हलवली. सोसायटीमध्ये बाप्पा आल्यावर लगेच फटाक्यांची आतषबाजी चालू झाली. इथे बाप्पाचं स्वागत जल्लोषाने करण्यात आलं.